महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील संजीवनी सामाजिक संस्था ही गेली एकवीस वर्षांपासून काम करते. आपल्या परिसरामध्ये गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवण्याचं काम शिक्षक करत असतात. शिक्षकांनी अधिक जोमानं काम करावं, त्यांना प्रेरणा मिळावी या उदात्त हेतूनं संजीवनी संस्थेनं सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील नवरत्न आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलंय. अशी माहिती प्रसार माध्यमांशी बोलताना संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नागनाथ कुंभार यांनी दिली आहे. पाहुयात.
उद्देश सर, आम्ही हे सामाजिक संस्था गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही काम करत आहोत आणि ह्यामागचा जो काही आप आपल्या परिसरामध्ये एक प्रामाणिक शिक्षक आहेत, कर्तव्यदक्ष शिक्षक शिक्षक आहेत, शिस्तप्रिय शिक्षक आहेत आणि अहोरात्र विद्यार्थ्यांच्या विकासासाठी जे धडपड करतात, विविध प्रयोगातून जे विद्यार्थ्यांना शिकवतात, प्रे विद्यार्थ्यांवर प्रेम करतात आणि कळत नकळत त्यांच्या हातून ही देशसेवा घडत असते आणि ते अशा शिक्षकांना जी कौतुक करणं, कौतुक पाठ त्यांच्यावर कौ पाठीवरती थाप देणं आणि अधिक जोमानं ते काम करतील आणि चांगला विद्यार्थी घडवतील आणि अशा तऱ्हेनं देशाची सेवा आप घडेल, हाच हेतू त्यामागचा प्रामाणिक हा आहे.
अतिशय चांगला उपक्रम आहे हा सामाजिक संस्थेनं राबवलेला. शिक्षकांना एक त्यांच्या जीवनामध्ये शैक्षणिक तर कार्य तर ते करत राहतात, परंतु त्यांना ती प्रेरणा आणि एक चांगल्या प्रकारे एक मार्ग मिळण्यासाठी असे कार्यक्रम अतिशय उपयुक्त ठरतात.
हा कार्यक्रम कुठल्याही कागदपत्राशिवाय, कुठल्याही शिफारशीशिवाय माझ्यासारख्या शिक्षकाच्या काम करणाऱ्या शिक्षकांना क कौतुक करणारी ही संस्था आहे किंवा माझ्या पाठीवर ह्या संस्थेने थाप दिलेली आहे. हे आम्ही जे काम करतो आहे ते चांगल्या पद्धतीने करतो आहे ह्याची प्रचिती आम्हाला आलेली आहे किंवा मला असं वाटतं आहे की या संस्थेने खरोखरच आम्हाला एक एक प्रकारची ऊर्जा आम्हाला काम करण्यासाठी दिलेली आहे आणि त्या संस्थेने दिलेल्या कौतुक जे केलं आहे त्याच्याबद्दल संस्थेचे खूप खूप आभार.
आदर्श शिक्षक शिक्षक पुरस्कार आज तुम्हाला सन् सन्मानित करण्यात आलेला आहे. इतर शिक्षकांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
इतर शिक्षकांना मी असंच आव्हान करेन की सर्व शिक्षकांनी आपल्या कामाव्यतिरिक्त आणखीन थोडासा वेळ विद्यार्थ्यांना द्यावा, विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी किंवा विद्यार्थ्याच्या गुणवत्तेसाठी प्रयत्न करावेत. मी स्वतः आणखीन माझी जबाबदारी वाढली आहे, मी स्वतःसुद्धा आणखीन जास्त वेळ देऊन विद्यार्थ्यांमध्ये जास्तीत जास्त गुणवत्तापूर्ण कसे विद्यार्थी घडतील याकडे मीही लक्ष देणार आहे. या कार्यक्रमातून मी एवढंच घेऊन जाणार आहे की आणखीन विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता कशी वाढेल याच्यासाठी प्रयत्न करणार.
संजीवनी सामाजिक संस्था अणदूर या संस्थेतर्फे नऊ जणांना आदर्श शिक्षक पुरस्कार अ, प्रदान केलेला आहे. आणि आजच्या पुरस्कार पुरस्काराचा विशेष असा आहे की कोणतीही पूर्वसूचना न देता अगदी अचानकपणे अ, तुमचं नाव येतं आणि त्यावेळेस जो अलगदपणे बसलेला धक्का असतो तो विशेष असतो, कारण या संस्थेतर्फे दिला जाणारा पुरस्कार कुठल्याही शिफारशीनुसार दिला जात नाही आहे. समाज मनामध्ये तुमची प्रतिमा कशी आहे आणि विद्यार्थ्याप्रती आणि तुमच्या कार्याप्रती तुम्ही किती वेळ आणि प्रामाणिक आहात.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, अंदूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.